नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण उपवासाचे थालीपीठ बघणार आहोत. 2 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, ते आता किसणीवर खिसून घ्यायचे आहेत आणि मिरची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर हे करून घेते, मग पुढची आपण रेसिपी बघूया. इथं घेतलेलं आहे मी 2 बटाटे खिसून घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे. हे शिंगाडा पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी घेतलेलं आहे. तर थोडंसं मी ठेवून देते, नंतर आपल्याला जर पीठ सैल झालं तर त्यामध्ये आपल्याला घालायला. आणि तीच वाटी 1.5 वाटी राजगिरा पीठ आहे, त्यातलं पण मी थोडंसं ठेवून देणार आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट आहे, फक्त हिरवी मिरची, बाकी काही घातलेलं नाही आहे. शेंगदाण्याचा जाडसर असा कूट केलेला आहे. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. तुम्ही कोथिंबीर खात असाल, कोथिंबीर घातली तरी चालते. यामध्ये घालायची कोथिंबीर. मिरची बारीक करताना जिरे घातले तरी चालतात. किंवा जिऱ्याची भाजून ठेवलेली पावडर असते ती घातली तरी चालते, खात असाल तर. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. घट्टच आपल्याला हे मळायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आधी बटाट्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. सारखं साबुदाणा खाऊन कंटाळा येतो ना, कुणाला आवडतो नाही आवडतो साबुदाणा, ॲसिडिटी होते, पोट गच्च होतं. मग त्या अशा राजगिरा पीठ आणि शिंगाडा पिठाचे असे थालीपीठं खूप छान लागतात. आता पाणी घालून हे चांगलं मळून घेऊया. थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, कारण हे आपण प्लॅस्टिकच्या कागदावर थापणार आहोत, तर मग ते आपल्याला थापल्यावर ते उचलून तव्यामध्ये टाकता आलं पाहिजे. असं आता गोळा मळून घेऊया. गोळा आता आपला मळून झालेला आहे. आता आपण थापून घेऊया. तवा पण मी तापत ठेवलेला आहे. पेपरला आधी तूप लावून घ्यायचं आहे. तूप तेल काही चालतं. छोटा एक गोळा घेतलेला आहे मी, चांगला मळून मळून घ्यायचा आहे. थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि थापून घेऊया.
थोडं जरी साईडनं असं चिरा जरी पडल्या तर ते व्यवस्थित मिळून घ्यायचं आहे, म्हणजे टाकताना आपल्याला ते फाटणार नाही. होल करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजताना आपण यामध्ये तूप तेल वगैरे सोडून व्यवस्थित भाजू शकतो. तव्याला तेल तूप काही लावून घ्या. अशा प्रकारे आपले आता आपण करून घेऊया. खमंग चांगले भाजून घेऊया. तूप सोडून घ्यायचं आहे साईडनं. या होलामध्ये सुद्धा तूप घालून घ्यायचं आहे. खरपूस असे दोन साईडनं भाजून घ्यायचे. या प्रकारे आपण आता भाजून घेणार आहोत सगळे. छान खरपूस भाजून झालेला आहे. करून घेणार आहोत. थालीपीठ झाले तर ते शेवटचं थालीपीठ आहे, ते आता भाजून घेऊया चांगलं. पटपट होतात, काही वेळ लागत नाही. थालीपीठ आपले आता छान भाजून झालेलं आहे, काढून घेऊया. गॅस बंद करते, प्लेट लावून घेते आता मी. हे आहे शेंगदाण्याची आमटी, दही, छान उपवासाच्या थालीपीठ उपवासाचे. तुम्ही लिंबूचं लोणचंसुद्धा खाऊ शकता किंवा नुसतं अशा जरी खाल्ल्या तरी चालतात, छान होतात. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.